एका छोट्या गावात अनिकेत नावाचा एक मुलगा राहत होता. तो मनाने चांगला होता, पण खूप लवकर रागवायचा, उतावळेपणे निर्णय घ्यायचा आणि कामात संयम ठेवत नसे. त्यामुळे त्याचं काम वारंवार बिघडत असे आणि तो स्वतःलाच दोष देत बसायचा. एके दिवशी तो खूप निराश होऊन जंगलातल्या वडाच्या झाडाखाली बसला आणि देवाला हाक मारून म्हणाला, देवा, मला योग्य मार्ग दाखव. तेव्हा झाडातून तेजस्वी प्रकाश आला आणि भगवान श्रीकृष्ण त्याच्यासमोर उभे राहिले. अनिकेत आश्चर्यचकित झाला. कृष्ण म्हणाले की तुला तीन धडे शिकवण्यासाठी काही देवांना बोलावतो. तेवढ्यात गणपती आणि देवी सरस्वतीही तिथे प्रकट झाले. गणेशजीने त्याला प्रथम सांगितले की शांतता खूप महत्वाची असते. राग आल्यावर माणसाला सत्य दिसत नाही आणि निर्णय चुकीचे होतात, म्हणून आधी मन शांत करायला शिक. सरस्वती देवींनी पुढे सांगितले की ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकांचं नसतं, तर संयम, सातत्य आणि योग्य वेळी योग्य कृती करणेही ज्ञानाचाच भाग आहे. छोटी बी मोठं झाड व्हायला वेळ घेते, तसंच प्रत्येक कामाला वेळ आणि संयम लागतो. शेवटी कृष्ण म्हणाले की सर्वात मोठी ताकद म्हणजे स्वतःवरचा विश्वास. तू स्वतःला कमी समजशील तर देवही तुला मोठं करू शकणार नाही. त्यांनी सांगितलं की चुका करायला हरकत नाही, पण त्यातून शिकणं महत्वाचं आहे. देव सर्वांना मार्ग दाखवतात, पण त्या मार्गावर चालायचं काम माणसाच्याच असतं. हे ऐकून अनिकेतचं मन बदललं. दुसऱ्या दिवशी तो घरी परतला आणि हळूहळू त्याने राग कमी केला, शांतपणे बोलायला शिकला, काम संयमाने करू लागला आणि चुका सुधारू लागला. काही दिवसांत तो सगळ्यांचा आवडता, शांत आणि परिपक्व मुलगा बनला. गावातील लोक म्हणू लागले की हा तोच रागीट अनिकेत नाही, हा तर देवांनी घडवलेला मुलगा आहे. अनिकेतही सर्वांना सांगत होता की देवांनी मला शिकवलं, शांतता, संयम आणि स्वतःवरचा विश्वास असेल तर जीवन नक्की बदलतं.